सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सोलापूरच्या मोहोळमधील एका शाळेतील अंगणवाडी सेविकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर तिला रुग्णालयात नेण्यात आले होते. रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. ही घटना औंढी, तालुका मोहोळ येथे घडली आहे. मृत अंगणवाडी सेविकेचे नाव अंजली सागर घोडके, वय वर्षे चोवीस आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ती औंढी परिसरातील शिंदे वस्ती शाळेत अंगणवाडी सेविका म्हणून काम करत होती. तेवीस जानेवारी दुपारी एकच्या सुमारास तिला चक्कर आली. त्याच अवस्थेत तिला मोहोळ येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. दरम्यान उपचार सुरू करण्यापूर्वीच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेमुळे औंढी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. चोवीसाव्या वर्षी हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाल्याच्या घटनेने येथील लोकांनी धसका घेतला आहे. या घटनेमुळे दिवसेंदिवस हृदयविकाराचा झटका येण्याचे प्रमाण वाढले वाढल्याचे लक्ष.